श्री योग वेदांत सेवा समितीच्या वतीनं गुरुपौर्णिमेनिमित्त सत्संग कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. स्वामी वासुदेवानंदजी यांच्या उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमात सेवकांना संबोधित केलं. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंच्या दर्शनानं सर्व पौर्णिमांचं पुण्य लाभतं असं ते म्हणाले.
यात्रा करनी पड़े, कोई कर्नाटक से, कोई उड़ीसा से, कोई बिहार लगाए। ये जून की गुरु पूर्णिमा हम व्यासपीठ से बोलते हैं, अहमदाबाद की व्यासपीठ पर आप सभी आश्रमों में गुरु पूनम को जाना, आपकी आंखें चुंधिया जाएगी, इतने सारे भक्तों का सैलाब हर आश्रम में आपको मिलेगा। इस आश्रम में भी पांव रखने की जगह नहीं, अहमदाबाद में हजारों लोग आए हुए, सूरत के आश्रम में से, सभी आश्रमों में जैसे कोई पृथ्वी की चादर, धरती की चादर बनाकर बगल में लपेट के नहीं रख सकता, जैसे कोई सूरज को फूंक मार के उड़ा नहीं, बुझा नहीं सकता, जैसे कोई अंगारों का भोजन, जलते हुए अंगारों का कोई भोजन नहीं कर सकता है, जैसे कोई कहे कि सूर्य को दीमक लगेगी, नहीं लग सकती, इसी तरह बापूजी की छवि को, सनातन धर्म को, को आज तक कोई मिटा नहीं सका है, मिटा नहीं सकेगा, क्योंकि बापूजी के पास प्रैक्टिकली वेदांत है, प्रैक्टिकली ज्ञान ध्यान सब है, बातें नहीं, बातें नहीं। बापूजी चलते फिरते तीर्थ है। बापूजी स्वयं अपने आप में ईश्वर रूप है, नारायण स्वरूप है।
गुरुपौर्णिमेच्या पावन पर्वानिमित्त तुच्छ स्वभावावर विजय मिळविण्याचा आणि आपला खरा वास्तविक स्वभाव जागृत करण्याचा संकल्प करा असं आवाहन त्यांनी केलं. नाशिक आश्रमात योग वेदांत सेवा समितीमार्फत सकाळपासून विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी पादुका पूजन झाल्यानंतर गुरुगीता पठण झाले. यानंतर सत्संग कार्यक्रम, यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं.
पौर्णिमा ही आमच्या आयुष्यात खूप मोठा उत्सव असतो.
ये चारों दिशा से देख सकते हैं,
वर्षभर गुरु गुरुजी गुरु शिष्याला देत असतात, गुरु शिष्याला ज्ञान देत असतात.
चारों दिशा में देख सकते हैं, चारों दिशा से सुन सकते हैं।
गुरुपौर्णिमा हा एक असा उत्सव असतो की शिष्य गुरूंना गुरुदक्षिणेच्या रूपात देत असतो.
बिनु पद चले सुने बिनु काना, तुलसीदास जी ने रहा, उनको चलने के लिए कहते बिनु पद चले सुने बिनु काना, क्योंकि ब्रह्म अनुभूति साक्षात्कार करना गुरु की कृपा से होता है।
तर गुरुदक्षिणेच्या रूपात आम्ही सेवा कार्य करतो. जसं की बापूजींचे सेवा कार्य खूप आहे, जसं की ऋषीप्रसाद, बालकल्याण, बालसंस्कार केंद्र, युवा सेवा संघ. आम्ही बापूजींचा सत्संग, बापूजी मुलांसाठी जे जे चांगले संस्कार आहे, परत होमिओपॅथिक, आयुर्वेदिक जे औषध उपचार आहे ते आमच्या ऋषीप्रसादमध्ये अशी चांगली माहिती येते.
बापूजी ने आशीर्वाद दिए बेटी चिंता मत सत्संग को का सपने में और
त्याची वार्षिक वर्गणी एका वर्षाची फक्त पंच्याहत्तर रुपये.
बापूजी के सपने में दर्शन पाकर
आज एवढी कमी किंमत तुम्हाला कुठेही मिळणार नाही. आणि ऋषीप्रसाद एकदा तुम्ही पावती केली तर त्याची वर्षभर तुम्हाला ऋषीप्रसाद दर महिन्याला वेगवेगळ्या माहितीसहित घरपोच येत राहील.
वो साधक बहन अपने आप को बड़ी खुशनसीब समझने लगी।
इत स्वतःसाठी तर सगळेच जगता हो, पण इतरांसाठी जगणं हे आम्हाला बापूजींनी शिकवलं.
अब मेरे दुख के दिन गए, बापूजी ने मुझे आशीर्वाद दिया।
आणि बा गुरुजी फक्त एकाच एकाच जन्माचं कल्याण करत नाही, ते जोपर्यंत शिष्याला परमात्मा प्राप्ती होत नाही तोपर्यंत गुरु त्याला साथ देत असतात.
जो बुद्धिमान होते सपने के आशीर्वाद को भी तुच्छ मानते, गति होते। और महाराज में रहने वाले
बद्दल.
आज अ, संत श्री आसारामजी आश्रम नाशिक नाशिक येथे आज अ, गुरुपौर्णिमेनिमित्त हा जो प्रोग्राम आज चाललेला आहे, तिथे आपण बघत असाल की प्रचंड संख्येने भक्त परिवार हा उपस्थित आहे.
पहले भी वो फोर व्हीलर में घूमते थे, अभी भी फोर व्हीलर में घूमते पहले फोर व्हीलर में घूमते थे, पहले गधे पे घूमते थे।
आणि आज अकरा वर्ष आणि आठ महिन्यानंतर बापूंवर जो अन्याय झालेला आहे याच्या विरुद्ध लोकांचं तुम्ही जर बघत असाल, हा समुदाय आज प्रचंड बापूंना एवढा मोठ्या प्र पद्धतीने सपोर्ट करतोय.
अब खुद की गाड़ियां हैं उनके पास। हालांकि उन लोगों ने बापू को दीक्षा नहीं दी, वो अणधारे अनपढ़ इंसान पवित्रता ये उन लोगों में नहीं थी, लेकिन बापूजी के आते जाते दर्शन किए, ब्रह्मज्ञानी की दृष्टि पड़ी है।
तर माझ्या मते गुरुपौर्णिमा हा प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक खूप असा अ, प्रचंड महत्त्वाचा क्षण आहे.
अब आलीशान मकानों में रहते, बड़ी बड़ी गाड़ियां चलाते,
आणि या क्षणी आपण प्रत्येकजण प्रत्येकजण माणूस जीवनामध्ये शिकत असतो, एक छोटी छोटी गोष्ट शिकत असतो.
तो भौतिक है।
आणि त्या दिवशी आपण आपल्या गुरुच्या प्रती आपली जी भाव आहे ते आपण प्रत्येक क्षणामधून हा जो दिवस दिलेला आहे व्यास पौर्णिमा आपण ज्याला म्हणतो, त्यातनं आपण तो व्यतीत करत असतो किंवा प्रकट करत असतो.
आध्यात्मिक क्रांति भी बापूजी ने धर्मांतर में मुक्त शीश
आपण आपल्या गुरुबद्दलचं जे महत्त्व आहे आपण ते आपण व्यतीत करतो.
हारे हुए को हिम्मत, भयभीत व्यक्ति को निर्भयता देना, इसलिए उन लोगों को डर लगता, क्योंकि बापूजी की मई महीने में शिविर हरिद्वार आश्रम में लगती थी,
प्रत्येकजण प्र त्याची श्रद्धेप्रमाणे पूजन करतो, अर्चा करतो. तर आज आपण बघतो इथे की आश्रमामध्ये प्रचंड असे अ, समुदाय असताना म्हणजे बापूंवर जो अन्याय झालेला आहे याच्या अगेन्स्ट सुद्धा आपण बघतोय की एवढा मोठा प्रचंड समुदाय असं सगळ्या आश्रमात चाललंय.
बाहर से नहीं होते।
हजारो भाविकांनी यावेळी सत्संग दर्शनाचा लाभ घेतला. Disha News bureau, Nashik.